बिअरसाठी कोण काय करेल याचा काही नेम नाही. रशियामध्ये एका अवलियानं बिअरसाठी चक्क घरातच बिअरची पाईपलाईन टाकली आहे. आता हवं तेव्हा आणि हवी तेवढी बिअर तो नळातून पितोय.
बिअर पिण्यासाठी त्यानं घरात बसवली पाईपलाईन. रशियातल्या मद्यप्रेमीची आयडियाची कल्पना. घरात बसून मनसोक्त बिअर पिण्याचं स्वप्न साकार. बिअर हे मद्यप्रेमींचं आवडतं पेय आहे. कुणी बिअर पिण्यासाठी हॉटेलात जातं तर कुणी आपल्या मित्रांसोबत शांत ठिकाणी बसून बिअर पिणं पसंत करतं. पण रशियातला हा अँड्री इरेमिव सगळ्यांपेक्षा वेगळा ठरलाय. दुकानात जाऊन रोज बिअर आणायचा कंटाळा येत असल्यानं अँड्रीनं चक्क घरातच बिअरचा नळ बसवून घेतलाय. अँड्री बिअर प्रेमी असल्यानं त्यानं खास बिअरचं दुकान असलेल्या अपार्टमेंटमध्येच घर घेतलं. घरात बसून बिअर पिण्याची कल्पना त्यानं दुकान मालकाला सांगितली. मग काय, आपल्यालाही चार पैसे मिळणार असल्यानं दुकान मालकानं लागलीच होकार दिला आणि लगेचच अँड्री तयारीला लागला. अर्थात घरात बिअरचा नळ बसवणं अँड्रीसाठी तितकं सोपं नव्हतं. यासाठी त्याला खूप सारा खटाटोप करावा लागला. बिल्डिंगमधल्या सदस्यांची परवानगी घेण्यासोबतच त्याला तिथल्या स्थानिक प्रशासनाकडूनही नाहरकत दाखला घ्यावा लागला. सगळ्या कायदेशीर बाबी पार पाडल्यानंतर अँड्रीचं स्वप्न साकार झालं. आता अँड्रीचं अनुकरण इतर लोकही करू लागलेत. त्यामुळे येत्या काही दिवसात रशियात अशा घराघरात बिअरच्या पाईपलाईन दिसल्या तर आश्चर्य वाटायला नको. सुमित बागुलसह bureau report, Saam T V.